नमस्कार, मी विश्वास गुजर, मतदार नोंदणी अधिकारी, 144 कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक गोणी आढळून आली. त्यामध्ये काही निवडणूकविषयक व शैक्षणिक विषयक कागदपत्र सापडली. त्याची निवडणूक विभाग व पोलीस विभागामार्फत छाननी केली असता असं निदर्शनास आलं की त्यामध्ये 720 मतदार ओळखपत्र आहेत. त्यापैकी 679 ओळखपत्र ही सन 2006 ते 2014 या कालावधीतील असून ती जुनी आहेत. तसेच 41 स्मार्ट कार्ड्स आहेत जी सन 2017 ते 2021 या कालावधीतील आहेत. संबंधितांविरुद्ध हलगर्जीपणाबाबत निवडणूक विभागाने मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये आज दिनांक 21/6/2024 रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी अंती आता असं लक्षात आलेलं आहे की एक रद्दीवजा साहित्य कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 19 नेतिवली येथून एका टेम्पोमधून वाहतूक केलं जात होतं. त्या टेम्पोमधून एक गोणी पडली. ती गोणी एका इसमानं मानपाडा पोलीस स्टेशनला आणून जमा केली आणि त्यानंतर पुढील पोलीस कारवाई सुरू झालेली आहे. आमच्यामार्फत देखील, निवडणूक विभागामार्फत देखील संबंधित BLO यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसेच त्यांच्या कार्यालय प्रमुखांना देखील संबंधितांविरुद्ध सक्त कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.